तांदूळ भाजी किंवा याला चवळी भाजी देखील म्हणतात. या भाजीची आज आपण गोळा भाजी तयार करणार आहोत. तर ही भाजी जी आहे ती आपण स्वच्छ करून घेऊया. पण त्यापूर्वी इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, छोटी वाटी घेतलेली आहे, त्याची अर्धी वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी इथे तांदळाची कणी घेतलेली आहे. मिक्सरला तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत आणि हेच आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर मी हे चांगलं चोळून धुवून घेते. ह्यातलं पाणी काढून टाकायचं आणि यानंतर ह्याला भिजत ठेवायचं आहे आपल्याला साधारण एक तास. चणा डाळ जी आहे ती चांगली फुलून आली पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे भिजत ठेवायचं. तर तास सव्वा तास ह्याला लागतो, तोपर्यंत भाजी आपण साफ करून घ्यायची आहे. तर इथे बघा हे चांगलं फुलून आलेलं आहे, एक तास झालेला आहे आणि इथे कुकरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला सगळं काढून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून कुकरला दोन शिट्टी देऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तांदळाच्या कणीऐवजी ज्वारीच्या कणी वापरायच्या. पूर्वी आजी पणजीच्या काळामध्ये अशा पद्धतीने ह्या पालेभाज्या करत होते, तर आज आपण ती पद्धत पाहूया. आता हे बंद केलेलं आहे आणि कुकर मी गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता इथे एक वाटण तयार करायचं आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि आठ दहा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरची घ्यायची आहे. मी मी ते सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाणी न घालता मी हे वाटलेलं आहे. आता इथे कुकर आपण थंड करून घेतलेला आहे आणि ही कणी बघा मस्त अशी शिजलेली आहे. शेंगदाणे आणि डाळ देखील व्यवस्थित शिजलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा जितकं आपल्याला पाणी हवं आहे तितकंच पाणी ठेवायचं. एक ग्लासभर पाणी मी घातलं होतं. इथे भाजी बघा मी स्वच्छ करून घेतलेली आहे, चांगली धुवून नितळत ठेवलेली आहे. आता याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता त्याकरता आपण फोडणी तयार करणार आहोत. तर एक पळी तेल घेतलेलं आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चेचून घेतलेल्या आहेत आणि त्याला चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं आणि थोडासा हिंग घातलेला आहे. दोन छोटे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हे सगळं आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की यामध्ये थोडंसं अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि वाटलेलं जे वाटण होतं आपण ते वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. हे सगळं वाटण काढून घ्यायचं आहे. मस्त ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी आणि भातासोबतही खाऊ शकता, अशी भाजी होते. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून झालं की यामध्ये जे आपण डाळ तांदूळ शिजवून घेतलेले आहेत शेंगदाणे ते घालायचं, थोडंसं पाणी देखील घालायचं आणि हे चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं चांगलं.
आता यामध्येच आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ, गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा आणि हे पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया. यानंतर ही बघा, ही भाजी जी आहे ती आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. ही भाजी घालायची, सगळी भाजी मी इथे घातलेली आहे. आता व्यवस्थित ह्याला परतून घेऊ आपण, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ही भाजी थोडीशी आपण लुसलुशीत करणार आहोत, त्यामुळे आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, तुम्हाला किती लुसलुशीत हवी आहे त्यानुसार. यानंतर ह्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तर इथे बघा मस्त असं ह्याला मी शिजवून घेतलेलं आहे एक दहा मिनटं आणि भाजी बघा किती मस्त तयार झालेली आहे. तर ही भाजी तयार नाही झाली अजूनच, आपण ह्याला थोडंसं घोटून घेणार आहोत आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये किती भाजीचं पण पाणी निघालेलं आहे. आता अशी मस्त लुसलुशीत भाजी तयार होते आणि ही भाजी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, भाकरी कुस्करून खाऊ शकता. मस्त भाजी एकदम स्वादिष्ट लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. इथे मी मीठ चेक करून बघते, मीठ वगैरे व्यवस्थित आहे. आणि आता ही भाजी बघा मस्त तयार झालेली आहे. हिला मी आता बाजूला ठेवून देऊ आणि ह्यासोबत खाण्यासाठी मी बाजरीची चपाती करते. बाजरीची चपाती करण्याकरता बाजरीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचाभर ह्यामध्ये तेल घालायचं. यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ जे आहे ते चांगलं मऊसर आपण तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं पीठ, जेणेकरून ह्याला क्रॅक जाता कामा नये. तर इथे बघा मस्त असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याची आपण चपाती तयार करून घेऊ. तर इथे एक गोळा काढून घ्यायचा, किती आपल्याला लहान मोठी चपाती हवी आहे त्यानुसार. आता गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे मी लाटण्याकरता. ह्याची एक छोटी पोळी तयार करायची, यावर तेल घालायचं आणि ह्याला चार फड करून घ्यायचे आहेत. जसं चपाती करतो तसंच ही चपाती बनवायची आहे. खूप छान लागते ही चपाती आणि पटकन तयार होते. तर भाकरी थापायला वेळ नसेल किंवा भाकरी थापता येत नसेल तर हे पटकन तयार होतं आणि मला खूप आवडते ही भाकरी. मस्त अशी गोल तयार करून घ्यायची. बघा इथे आपली ही ज्वारीची चपाती तयार झालेली आहे. ह्याला आपण शेकून घेऊया. चांगला लोखंडी तवा घेतलेला आहे आणि यावर आपण ही शेकून घेतोय. दोन्ही साईडने मस्त अशी खरपूस याला शेकून घ्यायचं आहे आणि ही जी चपाती आहे त्याला मस्त असं तूप लावायचं. तूप लावून मस्त लागते ही. आता सध्या थंडी आहे त्यामुळे बाजरीचं आणि तुपाचं सेवन करायचं. तर मस्त अशी ही चपाती मी तयार केलेली आहे. तर साधा सोपा मेनू आहे.
ही चपाती बघा मस्त तयार झाली, ह्याला मस्त असे लेयर आलेले आहेत आणि ही आपली बाजरीची चपाती तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट अशी ही तयार होते. तुम्ही टिफिनला पण ही देऊ शकता, दिवसभर सॉफ्ट राहते ही चपाती. आता आपण भाजी बघा आपली मस्त तयार झालेली आहे, अगदी कुस्करून खाण्यासारखी. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.